हैदराबाद हा ए I am I एमचे असदुद्दीन ओवेसी यांचा गड मानला जातो. हैदराबाद ही आपली जहागीर असल्याच्या थाटात ते वावरत असतात. पण त्यांना भाजप नेत्या madhavi lata यांनी आव्हान दिले आहे. त्यांना लेडी सिंघम असे म्हटले जाऊ लागले आहे. ओवेसी आपल्या भाषणातून जातीयवादी आणि धर्मांध गरळ ओकत असताना लता या हैदराबादमधील स्थानिक विषयांवर चर्चा करत आहेत. तळागाळातील जनतेचे प्रश्न मांडत आहेत. त्यामुळे एक नवा पर्याय म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. madhavi lata यांना मिळत असलेला वाढता प्रतिसाद लक्षात घेऊन त्यांना वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आहे. लोकसभेच्या निवडणुका होत असताना हैदराबादच्या राजकीय क्षितिजावर madhavi lata यांचा झालेला उदय भाजप समर्थकांचा उत्साह वाढवणारा ठरला आहे. भाजपच्या तत्वांचा आणि हिंदुत्वाचा हिरहिरीने प्रचार करीत असलेल्या madhavi lata यांचा ज्या भागात भाजपची शक्ती त्या तुलनेत कमी आहे, तेथील मतदारांवरही प्रभाव पडत आहे. madhavi lata यांनी अलीकडेच आप की अदालत या कार्यक्रमात रजत शर्मा यांना जी मुलाखत दिली, त्या मुलाखतीचे खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही कौतुक केले होते. madhavi lata या जुन्या हैदराबाद शहरातील याकतपुरा विधानसभा क्षेत्रातील आहेत. गेल्या पंचवीस वर्षांमध्ये त्या भागात विकासाचा गाडा जो रुतून बसला आहे, त्यावर madhavi lata आपल्या भाषणात जोर देतात. शहरात पायाभूत शिक्षण सुविधांचा अभाव, परिस्थितींकडे डोळेझाक, लांगुल चालण्याचे धोरण यामुळे हिंदू आणि मुस्लिम समाजात तणाव वाढत असल्याकडे त्या आपल्या भाषणातून लक्ष वेधतात. जेथे एकेकाळी हिंदू मोठ्या संख्येने राहत होते, त्या भागातील हिंदू जातीय दंगलींमुळे अन्यत्र गेल्याने त्या भागात आता केवळ मूठभर हिंदू उरले आहेत, याकडेही madhavi lata लक्ष वेधतात. हैदराबाद एकीकडे I T hub म्हणून ओळखले जात असले तरी त्या लोकसभा मतदारसंघातील सात विधानसभा मतदारसंघांकडे दुर्लक्ष होत असल्याचे madhavi lata यांचे म्हणणे आहे. owaisi यांनी आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी खूपच कमी काम केले आहे. त्याउलट आपल्या समाजाचे लांगुल चालन करण्यात आणि हिंदू समाजामध्ये घबराट निर्माण करण्यातच ते व्यस्त असतात, अशी टीका madhavi lata यांनी केली आहे. आपण मुस्लिम विरोधी असल्याचा जो आरोप आपल्यावर केला जात आहे, त्याचेही त्या जोरदार खंडन करतात. मुस्लिम महिलांना न्याय मिळाला पाहिजे याचा त्या हिरहिरीने पुरस्कार करतात. तिहेरी तलाकचा त्या निषेध करतात. कुराणाच्या शिकवणीशी विसंगत असलेल्या प्रथांवर त्या टीका करतात. त्यांच्या या भूमिकेवरून मौलानांकडून त्यांना धमकविले जात आहे. समान नागरी संहितेला owaisi यांच्याकडून होत असलेल्या विरोधावर तर त्या टीका करतातच, समान नागरी कायद्यामुळे मुस्लिमांची ओळख विसरली जाईल या owaisi यांच्या म्हणण्याचे खंडन देखील madhavi lata करत आहेत. त्यामुळे केवळ owaisi यांचे खरे रूप उघडे पडेल, अशी टीका madhavi lata यांनी केली आहे. हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या वेळी ए I am I am आणि रजाकार यांनी हिंदू समाजावर केलेल्या अत्याचारांचे स्मरणही त्या करून देतात. हैदराबादमधील मशिदींकडे owaisi दुर्लक्ष करतात असे सांगतानाच मशिदीच्या जागांवर उभ्या राहिलेल्या निवासी बांधकामांकडे madhavi lata लक्ष वेधतात. owaisi बंधूंनी मशिदी तोडल्या, बिल्डरशी हातमिळवणी केली आणि अपार्टमेंटची उभारणी केली, असा आरोपही madhavi lata यांनी केला आहे.
Madhavi Lata यांनी owaisi यांच्या विरोधात प्रचाराचा जो धूमधडाका लावला आहे, त्यामुळे त्यांनी हैदराबादच्या या स्वयंघोषित नेत्यास आव्हान दिले आहे. Madhavi Lata यांच्या प्रचारामुळे हैदराबाद शहरातील राजकीय वातावरण ढवळून निघत आहे. Madhavi Lata या लोपमुद्रा चॅरिटेबल ट्रस्ट आणि लतामा फाउंडेशनच्या प्रमुख आहेत. स्वतः उत्तम भरतनाट्यम डान्सर आहेत. हिंदू धर्मावरील त्यांची भाषणं नेहमीच गाजत असतात. आपकी अदालत या बहुचर्चित कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार रजत शर्मा यांनी Madhavi Lata यांची मुलाखत घेतली होती. ही मुलाखत सध्या खूपच गाजत आहे. याचे कारण म्हणजे हैदराबादमधील हिंदूंच्या भीषण वास्तवाची लता यांनी करून दिलेली जाणीव. जातीय दंगलींमुळे जुन्या हैदराबादमधील याकतपुरा विधानसभा मतदारसंघातून हिंदूंनी पलायन केले आहे. पूर्वी हिंदूंची शंभर घरे असतील तर आता केवळ पाच राहिली आहेत. रजत शर्मा यांनी लेडी सिंगम आणि लेडी डॉन अशी त्यांची प्रतिमा का झाली असे विचारले असता Madhavi Lata यांनी तेलंगणाच्या राजकारणात ही काळाची गरज असल्याचे सांगितले. हे आवश्यक आहे आणि मला याचा अभिमान आहे असे त्या म्हणाल्या आहेत. ही मुलाखत पाहिल्यावर स्वतः नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून Madhavi Lata यांचे कौतुक केले आहे. आपण खूप ठोसपणे मुद्दे मांडले, समस्त भारतीयांनी ही मुलाखत पाहावी असे आवाहन सुद्धा नरेंद्र मोदी यांनी केले आहे.